आलो आलो आलो, पामटू नका पामटू नका. काका हे आम्हाला कोपऱ्यात यायला सांगला, कोपऱ्यात आलो, इथं पण गर्दी झाली. काका बोलतो आता रे पल्ली साईडला जा, मी चाललो घरी. आई पकडलाय, परफेक्ट, एकदम परफेक्ट. वीस ला दहा, वीस ला दहा. काका दुकान बंद करा, वीस ला दहा. ए माग बघा रे, माग बघा रे, माग बघा रे. दीडशे रुपये मध्ये डांग, दीडशे ला डांग, दीडशे ला डांग. ताई लढते, ताई लढते, लढते ताई. ए माग बघा रे. आई शहापूरच्या जत्रेत आलो. तर ज्याची आम्ही वाट बघत होतो कधीपासून, तर ते आमचं बैल आले हारणे आणि कारगिल रॉयल एंट्री भाऊंजी. चला चला सावका धरून ठेव. तर आमच्या हरण्याचा कारगिलचा आता दर्शन झालाय शिव मंदिरात. तो आता निघू घरी फटाफट. Kargil bye bye
Bye bye. Aranya bye bye.
bye bye यो. तर आता वाकानाला घेऊन आम्ही निघणार आहे शहापूरला जत्रेमध्ये. तुम्ही पण बनून राहा जत्रेमध्ये, वाकाना वाकाशी मजा करणार आहे तो. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलो आपण नवीन ब्लॉगमध्ये. असा मी तुम्हाला आधीच बोललो, कारण तर आता आम्ही चाललोय शिवरात्रीला. जसा आपला ठरला होता त्याचप्रमाणे आपण निघलोय शिवरात्रीला शहापूरला. आपला हरण्या आणि कारगिलची आपण पायापडणी केली तिकडे मंदिरामध्ये.
कारगिल.
आणि तुम्हाला बोललो होतो का दुपारच्या नंतर आम्ही निघणार आहे. तर आता आम्ही चाललोय शिवरात्रीला शहापूरला.
आणि येताना गाडी मी चालवी ना, येताना गाडी मी चालवी तुम्हाला आता सांग.
कोण मग ब्लॉग मित्रांनो इथंच बंद करतो. गाडी हा चालवणार असेल तर माझ्यात काय ब्लॉग एडिट होणार नाही आणि मला काय आपल्या चॅनलवर टाकलाच जाणार नाही, कारण तर आमच्या तिरडे असणार आहे ढगात. गाडी चालवते खलास.
अरे हो ना, पण हे शिकवा ना तुम्ही, असं येता येता शिकवा. का हो?
येता येता शिकवा, मग शिकवा बोल ना, डायरेक्ट बोलतो गाडी चालवीन मी.
हा अरे चालवीन मी, कॉन्फिडन्स आहे ना माझ्याकडं, मी चालवीन ना.
कॉन्फिडन्स आहे तुझ्याकडं, पण ती रिकामी गाडी चालवावी लागेल तुला एकट्यानेच.
भरलेली नको असं.
हा, आमच्या आमच्याकडे कॉन्फिडन्स नाही तेवढा बसलेला असा, कारण तर ते
स्पष्ट भाषेत तुम्ही खूप घाबरता.
घाबरता घाबरता. आणि जोडीला आहेत माझे मित्र सगळेच. हे बघा, फुल धिंगाणा फुल धिंगाणा घालणार आहे आपण तिकडे जत्रेमध्ये. तुम्ही फक्त ब्लॉग बघत राहा. तर बाब्याने लावलेले आपला सॉन्ग आणि सॉंगचा दाखव रे, व्ह्यूज किती आलेले आहेत सॉन्ग दाखव.
चारशे नव्याण्णव, फक्त एक हजार व्ह्यूज बाकी आहेत, पाचशे गेला.
पाचशे गेला, एक हजार व्ह्यूज. लवकरात लवकर सर्च करा. काय पाहिजे जावायला, पाहिजे काय जावायला, पाहिजे काय पाहिजे, चापट मारीन जावाय. तर तुम्ही लवकरात लवकर सर्च मारा आणि गाडी व अर्धा मिलियन चालवा.
आल्याला सुरुवात झालेली आहे आपल्या भावाची.
नाही नाही सुहागरात झालेले बाबाची, कारण तो एक किलोमीटर आधीच मला फॅन भेटलाय.
आता किती टाइम लागतो आपल्याला?
लाईक शेअर सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. लाईक हे माझा मित्र. ओके, तो आता आम्ही जातो कालोख करायच्या आत. काय रे झाला हे हव्याचे फॅन्स. एक दीड किलोमीटर लांब गाडी लावल्याची अजिबात खंत नाही, कारण तो जिथून चालू झाला. ओ किती बाय चल मेट्रो मेट्रो. तर फार जवळ पोहोचलो तरी पण गर्दी काही कमी होई नाही, एकदम गर्दी आहे, एकदम फुल दाट गर्दी. चप्पल कशी का? शंभरला दोनशे चपली, शंभरला दोनशे, शंभरला दोनशे. लोकांची गर्दी तरी बोल. दरवर्षीप्रमाणे आम्ही येतो, फक्त एवढाच का ब्लॉग बनवत नव्हतो, आता ब्लॉगिंग करतो म्हणून ब्लॉग बनवतो. नाही का रे पोरा? बरोबर आहे. अरे पोरा भेटते ना आपली, जे बरा वाटतंय जरा. तो आता जाऊ पुढं पुढं जरा.
घेतला घेतला.
घेतलाय काका शंभर टक्के. व्हिडिओ बघा, भेटेल तुम्हाला. तो ते आहे मागची बोमाल त्यांना बघ. ओ बाबो, आमचे पत्रकार काका पण भेटलेले आहेत.
दुपारी तुझी आठवण आली.
का येईल का नाही येईल?
हो, आ, रडायला येतो का नाही?
शब्द देतो तो पुरा करतो, शब्द देतो तो पुरा ना. लाईव्हला येऊन सांगितलं होता ना, येतोच दरवर्षी येतो इथंच. बोला हव्या. अरे ते बायकोला कुठं माहिती आहे सोन्याची का नाही? पाणी लावलेलं तर पाणी तीस मध्ये जाम काम. चार पाच जोड घ्यायचं एकदा.
मारेल मारे मारेल ना पण ती मला.
मार्या बघू ना, तिला बांधून ठेवू आपण. ओ बाबा, याच्याकडे फिल्टर लय भारी आहे रे.
कुठला फिल्टर विचारून घेऊ.
बाबा आजीबाई भडकले रे, लवकर चला.
यांना साईडला घे जरा, गर्दी जाम झाली.
काढून देऊ का? अरे इथंच का लोक होता आपल्याला शेतात न्यायला लागला का याला फोटो काढायला?
दादाच्या आमच्या ना जाम फॅन, म्हणून दादाला आम्ही दादाच्या जोडीला येत नाही. त्याचा कारण हे आहे तर आम्हाला असा उभा राहायला लागतो इथं. मग
चिल्ली.
हा आपल्याला व्हिडिओ बनवायचे. मला असं वाटतंय का मला फुगं फोडायची गरज आहे.
कुठला फुगा फोडायचा आहे?
हे दादा कलर भरपूर आहे.
पण कलर भरपूर आहेत तिथे.
हे दादा कसं काय रे फुगे तुझे? कसा किलो आहे? पन्नास तीन. पन्नास ते दहा ना. मग जर दहाच्या दहा जर फोडलं तर काय डिस्काउंट आहे का?
पन्नास रिटर्न, पन्नास रिटर्न.
बांधलेल फुगं.
पण या बंद डुक्कर मरल का? डुक्कर मरल.
अरे पन्नास ला दहा
तर भरतीच्या टायमाला जेव्हा बंदूक चालवली होती त्याच्यानंतर ही शेंगदाण्यावाली बंदूक चालवायला आला मी.
अरे इकडे डोका फोडशील, तिकडे फोड.
शंभरला दहा फुग.
कुठला पडणार आहे?
हे तीन आहेत ना, तीन तीन वाला हे हे फुटणार आपल्याकडून ना.
हा हा बघू चल, बघू. दहा मध्ये काय आहे? दहा मध्ये का तीन मध्ये?
परफेक्ट, एकदम परफेक्ट. घाल भाऊ दाना घाल दाना. मुगाच्या डाळीचाच दाना आहे ना, कुठला दाना आहे?
काय काय काय
ए नाही निघला, कुठे गेला?
नाही नाही गेला ना, गेला ना, साईडला गेला ना. तुला हिटणे तुला हिटणे तुला हिटणे झाला तर लगेच नाही निघला.
म्हणजे तुझा कसा मी नाही माझ्या हुकला का वाईट?
वाईट हा असा
अरे त्या फुग्याला लागता पण फुट नाही, यांचं दानच खराब आहे, पॉवरफुल दाना नाही. चार झाला का? हव्या मार लवकर, बघू बा फोडतल, बघू फोडतो का तू. <laughs> हुकला का वाईट, हुकला का वाईट. आहे का? हा आलो, एक मिनिट थांब जरा, याचा घेऊ दे म्हणा. ओ वाव नाईस, कसा काम केलाय. आलो आलो, ओ आलो रे.
बोल नाही तर डोका पुरीन.
पैसे मागशील पैसे?
बोल पैसे मांग, पैसे बोल पटकन.
तुझ्याच दाना तुझ्याच डोक्यात. ते दे ना मला पैसे, देतो का नाही रिटर्न?
चल
नाही पैसे का? अरे पैसेच नाही. चालला
आल्यावर लय घंटा होते का
ही हव्या ते फुगं फोडलं, पन्नास ला दहा. दिदी चाललेत. तुम्हाला आमचा डायलॉग येतो नंतर दाखवतो, पहिल्यांदा फोटो काढून घेतो. अरे ग्रुप फोटो काढीत नाही का तुम्ही? मित्रांनो तुम्हाला सांगायचा असा होता की त्याच्या आपण गोल्या मारल्या ना, त्या पन्नास ला जवळपास त्यांनी दहा दिलं, म्हणजे त्याचा एक दाना पाच रुपयाला होता. एक दाना पाच रुपयाला हव्या.
राहिलेल त्याच्याकडे सुद्धा पैसे नव्हतं तर त्यांनी दहा रुपयान परत दोन सांगतो.
दे ना भाऊ,
आम्ही दोन नाही, आम्ही तीन.
दोन सांगतो नाही तीन मारले दाना.
आता मात्र का फाडीन त्याला.
बहुतेक जानी दुश्मनी आहे एकदम, फाडणार बहुतेक, फाडणार बहुतेक. सांगायची गोष्ट झाली तर तुम्हाला मगाशी जत्रेचा विषय सांगतो. जत्रेचा विषय सांगता सांगता इथे वडापावच्या वासाचा असा भामकारा गेला नाकाजवळच्या. पण काय करणार, असा वाजता उपास आहे ना निरंकार, आणि त्याच्यात वास तो असा फुलून आला एकदम फुलून, समजला.
तो इथंच सोडवा.
पण शहापूरच्या एरियातली म्हणजे एक म्हसाची जत्रा आणि ही पण महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी शिवरात्रीची जत्रा होते ती शहापूरला आहे.
गर्दी काय, गर्दी काय,
गर्दी काय, फुल गर्दी. टॉपच्या दुकानावर चुंपरले निसती. टॉप घ्या, टॉप घ्या, शंभरला तीन, शंभरला तीन, शंभरला तीन.
रुपये.
आलो आलो आलो. पामटूला का पामटूला का ए, या या. तर मित्रांची झाली अवस्था खराब आणि झालेला आपल्याला फुल टाइम. तो चला let's go, आपण जाऊ पुढे. ओके ओके भाऊ,
खूप भारी व्हिडिओ तुझ्या व्हिडिओ
यो व्हिडिओ मध्ये असतो ना, यो असतो यो. ए हा नसतो बोलतो, असतो रे असतो रे. चला थोडा फिरतो. आई शहापूरच्या जत्रेत आलो. ए सच्या, कोणतरी कोणतरी बाटलीतला गंगाराम बोलला रे. हा ना, तुम्ही पण फॅन होऊन जा ना कधी. त्याला बघा ना.
तेवढा
आहे शहापूरच्या जत्रेत आलो. हे बघत जा का आपण अभ्यास करीत नापास झाला माझ्या नावात बांबाटा वाया. काका नाही जरा साईडला जाते एक मिनिट. ते बघ अरे काका बोलतात जरा सहकार्य करा. या या साईडला साईडला साईडला.
आमच्या गावातले भूषण पाटील, गावातले आमचे भूषण पाटील, हे सर्व मित्र मंडळ त्याची.
काका हे आम्हाला कोपऱ्यात यायला सांगला, कोपऱ्यात आलो, इथं पण गर्दी झाली. काका बोलतो आता रे पल्ली साईडला जा, मी चाललो घरी.
ब्रिज खाली जाम गर्दी आहे. चला रे ओ क्रेज आहे, क्रेज आहे, आलाच पाहिजे. आये!
वेण्या वेण्या वीस रुपये वीस रुपये वीस रुपये पन्नास रुपये पन्नास रुपये तो बोलतो पन्नास रुपये.
कितीला आहे?
ह्यो कसा कितीला? ह्यो बहिणी सगळा पन्नास रुपयाला आहे. या घेऊन जा पन्नास रुपयाला डिस्काउंट आपण चाळीस रुपयाला.
गजरा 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 घाल खिशात गजरा गजरा. दादाच्या दुकानात या, दादाला चांगला आहे.
आणि आणि आप्पा जर सांगला तर चाळीस रुपयात भेटेल तुम्हाला.
माझ्या नावात तुम्हाला शुक्रवारच्या मार्केटला पण भाऊ असतो. तुम्हाला पन्नासला इथं सांगतो, तिकडे तुम्हाला थोड्या स्वस्त देईल आपलं नाव सांगल्यावर. तर शंभर टक्के भाऊच्या दुकानाला विजिट द्या. तरी भेटतात
महाशिवरात्रीला शहापूरच्या बाजाराला आलो.
एक एक कलाकार आहेत. चालू होती ना, चालू होती चालू होती.
आल्या तुम्ही त्यांच्या शूटिंग मध्ये टेन्शन घेऊ नका.
मागा बघ दीदी,
ए दीदी मागवत या ये आलो ना महाशिवरात्रीला शहापूरच्या.
आता सरळ पाचता टाइमला जा. या वयात होतो त्यावेळेस आम्ही पण असं पोपेंड वारीत ह्याच जत्रेत फिरायचो, पण आता नाही फिरू शकत. आणि आता नॉर्मली आम्ही काहीतरी पेटपूजा करू आणि तो उपास बहुतेक इथेच सोडावा, नाही तर घरी जाता जाता येऊन चक्कर यायची. आणि नंतर आपण इकडे पालण्याकडे जाऊ, सगळा फिरू, पालण्यात बसू, मजा करू, एन्जॉय. आई शहापूरच्या जत्रेला आलो शिवरात्रीच्या. कुठे
आला आला आला.
आणि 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 ए आपले भाई आपले भाई इकडे आणि
माझ्या मनात बारीक असं साप कोटा बोलतो का? साप कोटा बोलतो बोलतो. भाविया परी तू तुझ्या घरी इथं बघ. ए माग बघा रे.
बराच आरडल्यावर मागं बघले, वडापाव खाल्लेलं जिरलं पण मागं नाही बघला काही. या भाऊने आम्हाला डायरेक्ट रॉयल एंट्री दिली आतमध्ये. कुठे जा तेवढी फुकट एरिया भेटते आपल्याला. ओके ओ ओ ए माग बघा रे, माग बघा रे, माग बघा रे. बाबा ए हवा टाईट होते खरोखर, पैसा वसूल आहे. येशील परत, येशील परत, येशील का बोल, येशील. आयला बिलता उभं राहिल्या तिथं खाली धरून पण हवा टाईट होते त्या मार यांच्यात. काय खावणाला वडापावला भजीपाव खावणाला वाटाय. तेवढा एकदम स्मूथ वाटला, फक्त ब्रेक जरा अर्जंट लागत होता. पुर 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 पुर. कुठं कुठं डबल एंट्री भेटलेली आपल्याला डायरेक्ट. पब्लिक चालली. ओ नाही उतरणार, एकदा बसतो. भाऊनी डायरेक्ट दोन वेळा फुकाट आहे, दोन वेळा फुकाट.
अरे शिवरात्रीला आलो.
आला एक आपला, आपला पंटर आला एक. मला तरी असं वाटतं खाल्लेला वडापाव बाहेर निघेल तेव्हाच जाऊ. डबल अजून एकदा बसला फुकाट, परत एकदा बोलतो फुकाट बसू बोलतो. तो आता पालना खोलील ना घरी घेऊन जाईल. बोला रे ही वडी खालील बुडू आपण खाडीत.
ए बाबा मोबाईल खाली का ना?
अड्डा अड्डा हो. ही मागची सीटा सगळी तिथे. अरे बोलू दे ना, बोलू दे ना काहीतरी. मागची सीटा तिथे सगळी फुकाटवाली आहेत. आम्ही इकडून पालना का फुकाटवाला आहे. पुढची बदलल्यात, पुढची पुढची सीटा बदलल्यात. बघा रे माग, बघा रे, बघा रे. आलो रे.
बाबा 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 बसून घ्यावा गपचूप, जास्त मस्ती करावं नाही, बसावं गपचूप. ए बारीक, अरे बस खाली. मारी तर घाबर नाही अजिबात. ताई लढते, ताई लढते, लढते ताई. मला नाही वाटत ताई परत बसल. काका तिकडे किती आरडतो, थांबवा थांबवा थांबवा. चला आता दुसऱ्या राईड मध्ये आपण दुसरी राईड करू. ओ भाऊ तू तूच बाय. चला भाऊनी दुसरी राईड पण आपल्याला दिले. हॅलो बाय करू आपण. भाऊ आता हवेत. अरे सगळं ओपन आहे, इथं फाटणार बहुतेक, इथे फाटू शकते. तर मित्रांनो जास्त नाही टाकू शकत, एकच गिरका दाखवतो तुम्हाला मी. याच्यात बसाल तर आता आदल तरी बसू नका. हो दिसतो दिसतो. ओ पूर्ण ढगात. ओ वडापाव येतो बाहेर. या कधी कधी तुटताय पण, कारण तो एक महोत्सवला आकाश पालना तुटला होता, पण ह्या जर तुटला ना तर मला रे वाटत इथं डायरेक्ट म्हशीच्या जत्रण, डायरेक्ट म्हशीच्या जत्रण पडी. काय लांबच्या हो बाबा, आता कधी वाजत आहे नुसता. ए थांबव ना, ढिला झालाय डायरेक्ट ढगात. पाळण्यातल्या उतरलो, बोलूनच देणे काही. पाळण्यातल्या उतरलो, सगळी पब्लिक आली होती. लाईट घालवली रे.
होय मोंडू दा, काढ आपण कोणी.
आई पकडलाय.
काढतो काय झाले?
मी जाऊन आलो, मजा नाही वाटत. तू जातो एकटा?
तू जातो का?
एकटा जातो का?
जातो जातो का तू? हा जायचे मला.
चला आता भेटू डायरेक्ट गाडीमध्ये, कारण ते इथल्या दीड किलोमीटर चालत जायचे, त्याचा आम्हाला आला टेन्शन. तिथं चालून चालून अक्षरशः दमलो आम्ही. गेला फोटो काढतो, हे बघ व्हिडिओ काढले डायरेक्ट. ए तू आता ब्लॉग मध्ये अशीच दिसणार का मंचुरियन खातानी? अवे बोललं काय का नाही, बोललं काय का नाही? होंडाई बरं ना. याही काय केलं माहितीये का, आम्हाला होंडाईची गाडी दिली ना, हा जाम लुटलो, होंडाईची गाडी दिली आम्हाला ना, आता टोयोटा मध्ये पळालं.
जाम लुटलं, जाम लुटलं.
चला चला बाय बाय. काकी आपल्याला ओरडायला सांगतात, काय ओरडू?
कॅमेरा कुठे आहे?
आई शहापूरच्या जत्रेला आलो.
नाही तो व्हिडिओ झाला नाही.
कसा बसलाय तो आता? बाय बाय करा तुम्ही, बाय बाय. ही दिदी आहे ना जवळपास ना माग मागे गणपती उत्सवला आलो होतो ना शहापूरला, तर नऊ वाजेपासून वाट बघत होती अकरा वाजेपर्यंत. फॅन्स असं पाहिजे एकदम.
तिला सॉरी.
सॉरी त्यावेळेस सॉरी, आता बोलतो तो, आता लगेच भेटलो ना तो. Bye bye. वीस ला ग्लास, वीस ला ग्लास,
पंधरा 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 एक.
वीस ला दहा, वीस ला दहा. काका दुकान बंद करा, वीस ला दहा. सचिन मागे बघ, सचिन पप्पा होणार आहे. सचिनने आधीच बॅट घेऊन ठेवले पोराला. ओ हो लेझर, हा लेझर पण घेतले. सचिन पप्पा होणार आहे.
लेझर बघ, लेझर बघ, काय लेझर दाखव ना,
सचिनला इन ऍडव्हान्स मध्ये हार्दिक
लेझर दाखव, लेझर
लेझर दाखव.
शुभेच्छा.
लेझर दाखव, लेझर
लेझर पण घेतले बघ ना पोराला लगेच, म्हणजे लेझर दाखवील दाखवील ना लगेच पोराला झोपवील.
बॅट दाखव, बॅट दाखव रे, बॅट दाखव.
दीडशे रुपयामध्ये डांग, दीडशे ला डांग, दीडशे ला डांग, यो नाचा. तर मित्रांनो अशीच आपल्याला जाम मजा आली. तर मित्रांनो अशीच आम्ही फुल एन्जॉय केली. तुम्हाला एन्जॉय वाटला का नाही?
नाही
काय वाटणार आहे, पालण्याने नाही बसला, त्या वडील नाही बसला, कशातच बसला नाही, एन्जॉय काय घंट्याचा वाटणार आहे?
नाही नाही, त्यात बघतो माणूस माहिती.
त्याच्यात बघतो काय माझा वडापाव मी मस्त खाल्ला नाही, मस्त पचवला पण, पण हवा टाईट होते त्या वडीमध्ये, लय बेकार, लयच बेकार. तर तुम्हाला असाच आपल्या नवीन चॅनलवर ब्लॉग पडणार आहे, Prasad Tole vlog, तर आवर्जून बघला असेल तर तुम्ही सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण याच्यावर आपल्याला नवनवीन ब्लॉग असं येत राहणार आहेत. आणि बोलता बोलता पुढे एक टॅप आहे, त्याला ठोकलो तर इथल्या इथंच परत. सो
आणि आता जाताना गाडी मी चालवणार आहे.
आव्या गाडी चालवणार आहे आणि आम्ही ट्रकला जाणार आहे, कारण आव्याचा इन्शुरन्स काढलेला आहे, आमचा इन्शुरन्स काढलेला नाही. So bye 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 bye. अरे होय, बाय बाय, होय, बाय.